नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, the infinity अकॅडमीच्या युट्यूब चॅनलवर मी विशाल लिमन आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आयोगाचं एक नुकतंच नोटिफिकेशन आलेलं आहे. या नोटिफिकेशनच्या आधारे आयोगाने आता वस्तुनिष्ठ बहुपर्यायी उत्तरपत्रिकेमध्ये महत्वाचे बदल केलेले आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. पूर्वीची उत्तरपत्रिका आणि आता नव्याने येणारी जी उत्तरपत्रिका आहे याच्यामध्ये खूप सारा मोठा फरक फरक आहे, खूप बदल करण्यात आलेला आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी विद्यार्थी मित्रांनो, लक्षात घ्या की नुकतीच राज्यसेवेची जाहिरात आलेली आहे आणि याच्यामध्ये एकूण सत्याऐंशी पदांची जी काय आहे ती जाहिरात आलेली आहे आणि याचे फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे. एकतीस डिसेंबर पासून ते तुम्हाला पुढे वीस जानेवारी पर्यंत याचे तुम्हाला फॉर्म भरायचे आहेत. त्या अनुषंगाने the infinity अकॅडमीने राज्यसेवेच्या अनुषंगाने प्रीलियम बॅच बॅच जी आहे ती लॉन्च केलेली आहे. या बॅचची फी असणार आहे सात हजार नऊशे नव्याण्णव रुपये. ही आपण या बॅचची फी ठेवलेली आहे. ही बॅच हायब्रिड असणार आहे, ऑनलाईन प्लस ऑफलाईन अशा दोन्ही मोडवर असणारी ही बॅच आहे. आणि या बॅचमध्ये तुमचा पूर्ण चारशे मार्काचा जो सिलेबस आहे प्रीलियमचा तो बेसिक टू ॲडव्हान्स जो आहे तो कव्हर करून घेतला जाणार आहे. बघा, आयोगाचं एक नोटिफिकेशन आलं होतं, चोवीस डिसेंबरला आलेलं नोटिफिकेशन आहे आणि या चोवीस डिसेंबरच्या नोटिफिकेशन मध्ये आयोगाने वस्तुनिष्ठ बहुपर्यायी उत्तरपत्रिकेमध्ये जे काही बदल आहेत ते या नोटिफिकेशन मध्ये सांगितलेलं आहे. तर लक्षात घ्या, महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत आयोजित भरती प्रक्रियेमध्ये कालसुसंगत अद्यावती अद्ययावतीकरण व नाविन्यपूर्वक आणण्याच्या धोरणाचा भाग म्हणून विविध वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपाच्या परीक्षेमध्ये वापरण्यात येणारी उत्तरपत्रिका अधिक निर्दोष करण्याच्या हेतूने सुधारित करण्यात येत आहे. सुधारित उत्तर उत्तरपत्रिकेमध्ये आयोगाच्या प्रचलित धोरणानुसार दोन प्रतीमध्येच कार्बनलेस असणार असून परीक्षेनंतर उत्तरपत्रिकेची मूळ प्रत आयोगाकडे जमा करायची आहे. म्हणजे पूर्वी सुद्धा दोन प्रतीमध्ये असायचं, एक प्रत एक प्रत तुम्हाला आयोगाला द्यावी लागायची आणि एक प्रत तुमच्याकडे यायची. सेम तीच त्याच पद्धतीने असणार आहे, त्याच्यामध्ये काही बदल केलेला केलेला नाहीये. पूर्वी जसा पेपर तुम्ही द्यायचा त्या पेपरमध्ये एक एक जी प्रत आहे ती तुम्हाला आयोगाकडे सबमिट करायला लागायची आणि जी कार्बनलेस जी खालची जी जी आहे ती विद्यार्थी मित्रांना देण्यात येत होती. तर त्याच्यामध्ये तर याच्यामध्ये काहीच बदल केलेला नाही, त्याच्यामध्ये काहीही बदल करण्यात आलेला नाही. मग ऍक्च्युली काय बदल केला आहे आणि हा बदल कधीपासून लागू होणार आहे, तर लक्षात घ्या की प्रस्तुत कार्यपद्धतीचा अवलंब दिनांक एक मार्च दोन हजार सव्वीस नंतर आयोजित सर्व परीक्षा भरती प्रक्रियेकरता करण्यात येईल. म्हणजे आता लक्षात घ्या की एक मार्च दोन हजार सव्वीस नंतर ज्या काही परीक्षा असणार आहेत त्याच्यासाठी ह्या ज्या आहेत उत्तरपत्रिकेतले जे बदल आहेत तर ते त्या त्यावेळेस अवलंबले जाणार आहेत. म्हणजे आता जर तुमची जी एक्झाम होती आहे चार जानेवारीची किंवा अकरा जानेवारीची, त्यासाठी ही उत्तरपत्रिका असणार नाही. ही उत्तरपत्रिकेतले जे बदल तुम्हाला कधी दिसतील तर ते बदल तुम्हाला दिसतील एक मार्च दोन हजार सव्वीस नंतर ज्या काही एक्झाम आयोजित आहेत त्याच्यामध्ये हे बदल तुम्हाला नक्की दिसतील. मग काय बदल असणार आहेत लक्षात घ्या, काय बदल असणार आहेत तर सुधारित उत्तरपत्रिकेची मूळ प्रत दोन भागात असणार आहे. जी प्रत असणार आहे मूळ प्रत ती दोन भागात असणार आहे. एक मूळ प्रत असते आणि एक कार्बनलेस असते. तर जी मूळ प्रत आहे ती दोन भागात असणार आहे. भाग एक केवळ उमेदवारांना उत्तरे नमूद करण्यासाठी, तर भाग दोन मध्ये परीक्षेचे नाव, उमेदवाराचा बैठक क्रमांक, विषय संकेतांक, परीक्षा पत्रिका क्रमांक, उमेदवाराची व समवीक्षकाची स्वाक्षरी इत्यादी वैयक्तिक तपशील नमूद करता येईल. म्हणजे आता दोन भागामध्ये तुमची उत्तरपत्रिका असणार आहे. मूळ उत्तरपत्रिका दोन भागामध्ये असणार आहे. एका भागामध्ये तुम्हाला उत्तर नमूद करायचे आहेत आणि दुसऱ्या भागामध्ये तुमचं नाव असेल, तुमची स्वाक्षरी असेल, तुमचा परीक्षा क्रमांक असेल, परिवीक्षकाची स्वाक्षरी असेल, या गोष्टी दुसऱ्या भागामध्ये तुम्हाला नमूद करायच्या आहेत. त्यानंतर उमेदवाराचा बैठक क्रमांक आठ अक्षरांक अल्फा अल्फा न्यूमेरिक ऐवजी सात अंकी न्यूमेरिक असणार आहे. पूर्वी कसं असायचं, आठ अंकी असायचं. पुणे म्हणलं की पी एन चालू व्हायचं आणि त्यानंतर नंबर असायचा. मुंबई म्हणलं की एम यू चालू व्हायचं, त्यानंतर नंबर असायचा. सातारा म्हणलं की एस टी असायचं आणि त्यानंतर नंबर चालू व्हायचा. तर त्याऐवजी आता काय होणार आहे, डायरेक्ट न्यूमेरिक म्हणजे डायरेक्ट सात अंकी नंबर असणार आहे. तसेच सदर बैठक क्रमांक संबंधित जाहिरातीस अनुसरून संपूर्ण निवड प्रक्रियेकरता कायम राहील. आता संपूर्ण निवड प्रक्रिया याचा अर्थ काय, जो बैठक क्रमांक तुम्हाला प्रिलियमला होता तोच बैठक क्रमांक आता तुम्हाला मेन्सला असणार आहे, तोच बैठक क्रमांक तुम्हाला मुलाखतीसाठी सुद्धा असणार आहे. म्हणजे संपूर्ण निवड प्रक्रियेकरता तो कायम राहील. जो आता जो प्रिलियमला जो असणार आहे बैठक क्रमांक, तो बैठक क्रमांक तुम्हाला संपूर्ण निवड प्रक्रियेकरता कायम राहणार आहे. त्यानंतर काय म्हणले बघा, उमेदवाराने मूळ उत्तरपत्रिका जमा केल्यानंतर उत्तरपत्रिकेचा भाग एक पासून भाग दोन समवेक्षाने वेगवेगळा करायचा आहे. त्यानंतर काय म्हणले बघा, प्रचलित पद्धतीनुसार कोणत्याही प्रश्नाची अचूक उत्तरे नोंदवताना उत्तरपत्रिकेवरील चार पर्यायाच्या वर्तुळामधून एक वर्तुळ नोंदवायचे असले तरी उत्तरपत्रिकेवर पाचव्या पर्यायाचे वर्तुळ नव्याने समाविष्ट करण्यात आलेले आहे. पूर्वी जर बघितलं आपण तर असे चार वर्तुळ आपल्याला असायचे. पूर्वी जर बघितलं तर किती वर्तुळ असायचे, चार वर्तुळ. म्हणजे तुम्हाला एकतर ऑप्शन एक, दोन, तीन किंवा चार निवडायचा होता. आता याच्यामध्ये एक वर्तुळ ऍड झालेला आहे, ते पाचवं वर्तुळ. त्या पाचव्या वर्तुळाचा अर्थ आपण या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. आणि हे पाचवं वर्तुळ अतिशय महत्वाचं आहे. पूर्वी चारच ऑप्शन होते, आता पाच ऑप्शन त्यांनी काय केलेलं आहे, नवीन उत्तरपत्रिकेमध्ये क्रिएट केलेले आहेत. मग ते काय आहेत बघूयात. सदर पाचव्या पर्यायाचे वर्तुळ छायांकित करण्याबाबत सविस्तर तपशील खालीलप्रमाणे आहे. काय सांगतं हे पाचवं वर्तुळ, तर लक्षात घ्या, उमेदवार एखाद्या प्रश्नाचे कोणतेही उत्तर नमूद करीत करू इच्छित नसल्यास पाचवा पर्याय निवडावा.
ज्यावेळेस आपण म्हणतो ना की माझं सर शंभर पैकी ऐंशी अटेम्प्ट आहे, म्हणजे मी वीस प्रश्न सोडवले नाहीत, म्हणजे वीस प्रश्न तुम्ही सोडवले नाहीत, जे प्रश्न तुम्ही सोडवले नाहीत ते तुम्हाला या पाचव्या याच्यामध्ये लिहायचे. आपण बऱ्याच वेळा म्हणतो की सर मी किती प्रश्न अटेम्प्ट केले पाहिजेत, तर आपण ऐकतो शंभर पैकी ऐंशी, शंभर पैकी पंच्याऐंशी, शंभर पैकी नव्वद, पंच्याण्णव, जे काही अटेम्प्ट केलेत त्यानंतर उरलेले जे अटेम्प्ट नाही केले त्याला याच्यापूर्वी आपण गोल करत नव्हतो, ते स्किप करायचं. पण आता इथून पुढं समजा तुमचा वीसचा अटेम्प्ट आहे आणि तुम्ही वीस प्रश्न सोडवले नाहीत, जे प्रश्न तुम्ही सोडवले नाहीत त्याच्यासाठी तुम्हाला हा पाचवा जो ऑप्शन आहे ना तो निवडायचा आहे. जे प्रश्न तुम्ही सोडवले नाहीत त्याच्यासाठी हा पाचवा ऑप्शन जो आहे ना तो तुम्हाला निवडायचा आहे. कळालं? पुढे उमेदवाराने प्रत्येक प्रश्न करता उत्तरपत्रिकेवरील पाच पैकी कोणताही एक पर्याय निवडणं अनिवार्य आहे. आता तुम्हाला एकतर प्रश्नाचं उत्तर द्यायचंय किंवा प्रश्न स्किप जर केला तर तुम्हाला त्याचा सुद्धा गोल करायचा आहे. एक तर उत्तराचा गोल करायचा आहे किंवा तुम्हाला स्किप केलेला गोल करायचा आहे. जर तुम्हाला उत्तर द्यायचं नसेल तरी सुद्धा तुम्हाला गोल करायचा आहे. कोणताही एक पर्याय अनिवार्य आहे. अन्यथा सदर प्रश्नाकरता गुणाच्या पंचवीस टक्के अथवा एक छेद चार गुण उमेदवाराला प्राप्त होणाऱ्या एकूण गुणामधून वजा कमी करण्यात येईल. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी समजा असे काही विद्यार्थी आहेत, शंभर प्रश्न आहेत आणि तुम्ही ऐंशी सोडवले, राहिले किती वीस, या वीस ला जर तुम्ही गोल नाही केले, वीस ला जर गोल नाही केले तुम्ही, जे तुम्ही सोडवणार नाही अशा अशा याला जर तुम्ही पाचवा पर्याय निवडला नाही, जे सोडवणार नाही, तर जर तुम्ही गोल नाही केला तर प्रत्येक प्रश्नाचे तुमचे गुण कमी होतील पंचवीस टक्के अथवा वन फोर्थ. कळालं? म्हणजे वीस पैकी जर चार ला तुम्ही गोल नाही केला तर आपोआप एक मार्क जाणार आहे. कळालं? त्यामुळे लक्षात घ्या, नवीन उत्तरपत्रिका अतिशय महत्वाची आहे, कट ऑफ साठी सुद्धा महत्वाची आहे. बारकाईने लक्ष द्या, काय काय पॉईंट सांगतो ते. एक तर पाच पाच असणार आहेत, चार पूर्वी सुद्धा होते, आता पाचवा जो ऍड झालाय तो जो ऍड झालाय त्याचं काम काय आहे, जे प्रश्न सोडवणार नाही त्यासाठी तो पाचवा गोल आहे की मला स्किप करायचा आहे, मला नाही सोडवायचं सर, आता मला ऐंशीच बाद झाले, याच्यावर मी कट ऑफला पास होतो. म्हणजे वीस मला सोडवायचे नव्हते, जे मला वीस सोडवायचे नाही तर त्याच्यासाठी जे सोडवणार नाही त्या वीस साठी गोल करायचा आहे. मग त्या वीस साठी जर गोल नाही केला तर त्याचे परिणाम कशा होणार आहेत, तर त्याचे परिणाम माझ्या कट ऑफवर होऊ शकतात, माझ्या मार्कांवर होऊ शकतात. का? तर लक्षात घ्या, एक जरी गोल त्यातला स्किप झाला तरी तुमचे किती वन फोर्थ मार्क कमी होणार आहे. म्हणजे असे चार गोल जर तुम्ही स्किप केले, असे जे न येणारी उत्तरं जर तुम्ही चार गोल असे स्किप केले तर आपोआप एक मार्क तुमच्या याच्यातून कट होणार आहे. त्यामुळे हा पाचवा जो गोल आहे, पाचवा जो सर्कल आहे तो अतिशय महत्वाचा आहे. पाचवा सर्कल अतिशय महत्वाचा आहे. पुढे त्यांनी काय म्हणले बघा, उत्तरपत्रिकेमधील सुधारणेसह उत्तरपत्रिकेचे मूल्यांकन कार्यपद्धतीमध्येही काही बदल करण्यात आले असून सदर कार्यपद्धतीचा तपशील खालील प्रमाणे आहे. आता काय बदल झालेत बघा, खालील प्रकरणी प्रत्येक प्रश्नाकरता पंचवीस टक्के किंवा एक छेद चार गुण गुणांमधून वजा कमी करण्यात येतील. थोडक्यात मी काय सांगतो की जर चार प्रश्न चुकले चार प्रश्न चुकले तर एक मार्क तुमचा कमी होतो. चार प्रश्न चुकले तर एक मार्क कमी होतो. तीन चुकले तर झिरो पॉईंट पंच्याहत्तर कमी होतात. दोन चुकले तर झिरो पॉईंट पन्नास कमी होतात. एक चुकला तर झिरो पॉईंट पंचवीस एकूण मार्कांमधून कमी होत असतात. पुढे पाच पैकी एकही पर्याय छायांकित न करणे. कधी कधी तुमचा वन फोर्थ जाईल रे, वन फोर्थ मार्क कधी कमी होईल, झिरो पॉईंट पंचवीस मार्क कधी कमी होईल, तर त्यासाठी त्यांनी नियम दिलेला आहे. पाच पैकी एकही पर्याय तुम्ही जर छायांकित नाही केला झिरो पॉईंट पंचवीस मार्क गेले. कळलं? पाच पैकी एकही नाही केला झिरो पॉईंट पंचवीस गेले. त्यानंतर एकापेक्षा जास्त वर्तुळ केले म्हणजे एक ॲट ए टाइम दोन उत्तरं दिली, चारचा गोल आहे आणि तुम्ही त्याची दोन उत्तरं दिली अशी दोन, तरी सुद्धा तुमचा झिरो पॉईंट पंचवीस जाणार आहे. म्हणजे तुम्हाला आता निवडताना एक तर उत्तर निवडायचंय किंवा ते स्क्यूब करायचं असेल तरी गोल करायचंय. पाच म्हणले ना, जे स्क्यूब करायचंय त्याचा गोल म्हणजे पाचवा. आलं लक्षात? आणि ॲट ए टाइम दोन दोन उत्तर देता येणार नाहीत, ॲट ए टाइम तुम्हाला दोन उत्तर देता येणार नाहीत तरी सुद्धा तुमचे मार्क जाईल. उत्तरामध्ये दुरुस्ती करणे किंवा तसा प्रयत्न करणे, खाडाखूड करायचे नाही, खाडाखूड केली तरी झिरो पॉईंट पंचवीस जाणार आहे. उत्तरपत्रिकेमध्ये सोडवलेले प्रश्न प्रत्येक चुकीचे उत्तर, हा प्रत्येक चुकीचं उत्तर म्हणजे लक्षात घ्या की चुकीचं उत्तर जर सोडवलं तरी सुद्धा तुमचे वन फोर्थ मार्क निगेटिव्ह होतात. आलं लक्षात? म्हणजे मी शंभर पैकी शंभर, याचा अर्थ काय आहे, मी शंभर पैकी शंभर सोडवले, शंभर पैकी शंभर सोडवले, माझे ऐंशी बरोबर आले, चुकले किती रे वीस, मी सगळेच सोडवले होते आणि जर माझे वीस चुकले तर लक्षात घ्या माझे जर वीस प्रश्न चुकले तर ह्या वीसच्या वन फोर्थ होणार, म्हणजे माझे अजून पाच मार्क कमी होणार. कळालं? ह्या वीसच्या वन फोर्थ म्हणजे चार पंचे वीस, म्हणजे ऐंशीतून अजून पाच मार्क जाऊन मला फक्त पंच्याहत्तर मार्क मिळणार. बघा कधी कधी तुमचे मार्क कट होतील. एक तर पाचवा पर्याय नाही निवडला तर मार्क कट होतील. पाचवा पर्याय कोणासाठी दिलाय, जे प्रश्न आपण सोडवणार नाही की ज्याचं उत्तरच आपल्याला द्यायचं नाहीये तो प्रश्न म्हणजे पाचवा पर्याय. तो जर नाही सोडवला तो one four one fourth mark जाणार आहे. एकाच प्रश्नाचे दोन पर्याय निवडले वन फोर्थ जाणार आहे. खाडाखूड केली तर वन फोर्थ जाणार आहे. आणि जे प्रश्न तुमचे चुकलेले आहेत ऑलरेडी, जे प्रश्न सोडवलेत पण ते चुकलेले आहेत त्याचे सुद्धा वन फोर्थ मार्क हे काय होणार आहेत तुमचे कट केले जाणार आहेत, त्याचे वन फोर्थ कट केले जाणार आहेत. त्यानंतर बघा खालील कारणाकरता उत्तरपत्रिका अवैध समजण्यात येईल, चुकीची समजण्यात येईल. मूळ पत्रिकेवरील पृष्ठ क्रमांक भाग दोन वर विविध ठिकाणी स्वाक्षरी न केल्यास, बऱ्याच वेळा फॉर्म बऱ्याच वेळा परीक्षेच्या प्रेशरमध्ये बरेच जण स्वाक्षरी करत नाहीत, काल स्वाक्षरी करत नाहीत. जर तुमची स्वाक्षरी नसेल तर तुमची उत्तरपत्रिका अवैध ठरवली जाईल, सही नसेल तर. त्यानंतर काळ्या शाईचा बॉल बॉल पॉइंट पेन व्यतिरिक्त अन्य शाईच्या प्रकारचा पेन वापरल्यास, आता सर्वसाधारण जी परीक्षा आहे त्यासाठी काळा पेन लागतो, दुसऱ्या शाईचा निळा लाल असा प्रकार वाढला, असा प्रकार असा पेन वापरला तर तुमची उत्तरपत्रिका ही अवैध मानली जाईल. उत्तरपत्रिकेवर असंबंध, अप्रस्तुत अथवा गैरलागू शेरा चिन्ह नमूद केल्यास, कोणता शेरा वगैरे चिन्ह करायचं नाही. उमेदवाराला पुरवलेल्या उत्तरपत्रिकेवरील प्रश्नपत्रिका क्रमांक उत्तरपत्रिकेवर नमूद न केल्यास, सही नाहीये किंवा उत्तरपत्रिकेवर प्रश्नपत्रिका क्रमांक जो आहे तो नमूद न केल्यास तुमची जी आहे ती अवैध ठरवले जाईल. मूळ उत्तरपत्रिकेवरील पृष्ठ क्रमांक एक भाग एक वर बैठक क्रमांक अथवा इतर कोणत्याही प्रकारचं लिखाण केल्यास अथवा सांकेतिक खून केल्यास अथवा तसा प्रयत्न केल्यास काय होईल लक्षात, भाग एक वर काही टाकायचं नाही, भाग एक वर काही टाकायचं नाही, भाग एक वर बैठक क्रमांक वगैरे टाकायचा नाही, त्याच्यावर तशी खून वगैरे करायची नाही, नाहीतर तुमची उत्तरपत्रिका ही अवैध समजली जाईल. उत्तरपत्रिकेवरील Q Q R code, timing track अथवा अन्य छपाई केलेला मजकूर कोणत्याही प्रकारे खराब केल्यास तुमच्या हे एकूण पाच पॉइंट आहेत, या पाच पॉइंटचा जर अवलंब केला तर तुमची उत्तरपत्रिका ही अवैध ठरवली जाईल. त्यातलं महत्वाचं आहे की स्वाक्षरी स्वाक्षरी करायचीच आहे, ती नाही केली तर उत्तरपत्रिका अवैध ठरेल. बैठक क्रमांक आहे तो तुम्हाला टाकावा लागेल, पण जर तो पार्ट वन वर टाकला, कारण आता तुम्हाला त्यांनी मेन्शन केलंय भाग वन वर फक्त उत्तर येणार आहेत, भाग टू वर तुमची माहिती भरायची आहे, पण चुकून भाग वन वर जर तुम्ही बैठक क्रमांक टाकला तरी सुद्धा तुमची उत्तरपत्रिका काय होणार आहे, अवैध होणार आहे. लक्षात, आणि बाकी खानाखुणा करायच्या नाहीत या गोष्टी त्यांनी सांगितलेल्या आहेत. त्यानंतर उत्तरपत्रिकेच्या वापरासंदर्भात सविस्तर सूचना उत्तरपत्रिकेच्या दुय्यम प्रतीचे कार्बनलेस मलपृष्ठावर देण्यात येतील व सदर सूचना वेळोवेळी अद्ययावत करण्यात येतील. वेळोवेळी सुधारणा येणाऱ्या सूचनांचे पालन करणे अनिवार्य राहील, अनिवार्य राहील. लक्षात, म्हणजे आता लक्षात घ्या की या याच्यामध्ये काय सांगितलंय की आता परीक्षेला असणार आहेत पाच पर्याय. हा पर्याय आता नव्याने ऍड झालाय. हा पर्याय कोणता आहे, जे प्रश्न तुम्हाला सोडवायचे नाहीत त्याच्यासाठी हा पर्याय वापरायचा आहे. हा जर पर्याय नाही वापरला तर तुमचे झिरो पॉईंट पंचवीस मार्क कट होणार आहेत. झिरो पॉईंट पंचवीस मार्क कधी कधी कट होतील, एक तर पाचवा पर्याय नाही निवडला झिरो पॉईंट पंचवीस मार्क जातील. त्यानंतर चुकीचे उत्तरांना झिरो पॉईंट पंचवीस एका एका प्रश्नासाठी झिरो पॉईंट पंचवीस जाणार आहेत. त्यानंतर एकाचीच दोन उत्तरं दिली झिरो पॉईंट पंचवीस जाणार आहेत. खाडाखोड केली झिरो पॉईंट पंचवीस मार्क जाणार आहेत. आणि अजून महत्वाचं काय आहे की जो तुम्हाला प्रिलियमला बैठक सिटिंग नंबर असणार आहे तो तुमचा मेन्स इंटरव्ह्यू साठी तोच सिटिंग नंबर राहणार आहे. लक्षात घ्या, तोच तुमचा सिटिंग नंबर राहणार आहे. आणि महत्वाचं की सही असणं गरजेचं आहे, बैठक क्रमांक टाकणं गरजेचं आहे, उत्तरपत्रिकेची छेडछाड करायची नाही, असे काही उद्योग केले तर आता उत्तरपत्रिका काय ठरणार आहे, अवैध ठरणार आहे. तत्पूर्वी लक्षात घ्या, राज्यसेवेची ऍड आलेली आहे, जवळजवळ सत्याऐंशी पदांची ऍड आलेली आहे. या अनुषंगाने the infinity अकॅडमीने प्रीलियम ओरिएंटेड बॅच launch केलेली आहे. ही बॅच ऑनलाईन प्लस ऑफलाईन या दोन्ही मोडवर असणार आहे. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपाची आपली ही बॅच आहे. याची फीस ठेवलेली आहे आपण सात हजार नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये ही बॅच आपण तुम्हाला देत आहोत, ज्याच्यामध्ये तुमचा चारशे मार्काचा जो सिलेबस आहे, पेपर वन जीएस आणि पेपर टू सी सॅट हे दोन्हीही याच्यामध्ये कव्हर करून घेतले जाणार आहेत. ही बॅच चालू होते पाच जानेवारी दोन हजार सव्वीस पासून. नवीन वर्षाला ही बॅच आम्ही लॉन्च करत आहोत. या बॅच साठी जर अधिक माहिती पाहिजे असेल तुम्हाला तर तुम्ही nine one five eight four seven nine one nine one या नंबरला कॉल करू शकता. Nine one five eight four seven nine one nine one या नंबरला तुम्ही कॉल करू शकता. त्यानंतर लक्षात घ्या, जसं आयोगाने डिसेंबरच्या अनुषंगाने राज्यसेवेची जी जाहिरात आहे ती आणलेली आहे, त्याचप्रमाणे लवकरच COMBINE ग्रुप बी आणि ग्रुप सी ची जाहिरात येईल, ज्याची एक्झाम जून आणि जुलैमध्ये होणार आहे. त्या अनुषंगाने परिपूर्ण असा कोर्स the infinity अकॅडमीने लॉन्च केलेला आहे. COMBINE दोन हजार सव्वीस ची तयारी ग्रुप बी ग्रुप सी असेल, त्याच्यामध्ये प्री असेल, मेन्स असेल, मुलाखत, ह्या तीनही टप्प्यांवर विद्यार्थ्यांची तयारी करून घेतली जाणार आहे. ही पण बॅच हायब्रिड आहे, ऑनलाईन ऑफलाईन स्वरूपाची बॅच आहे, जी आठ महिने चालणार आहे. आणि ही बॅच जी चालू झालेली आहे पाच डिसेंबर पासून चालू झालेली आहे. एक सब्जेक्ट याच्यामध्ये आता लाईव्ह स्वरूपात चालू झालेला आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांना ही बॅच लॉन्च करायची त्या सर्व विद्यार्थ्यांनी nine one five eight four seven nine one nine one या नंबरला काय करायचं आहे, कॉल करायचा आहे. शिवाय लक्षात घ्या, आमच्या प्रिंटेड ज्या नोट्स आहेत त्या नोट्स सुद्धा तुम्हाला मिळणार आहेत. जर कुणाला नोट्स पाहिजे असतील, बघा इथे भूगोल असेल, इतिहास असेल, राज्यशास्त्र असेल, अर्थशास्त्र असेल, सायन्स असेल, याच्या आमच्याकडे नोट्स आहेत. आमच्या अकॅडमीच्या शॉर्ट नोट्स आहेत. परीक्षेला जाता जाता याचा खूप फायदा होतो. जर अशा स्वरूपाच्या नोट्स जर कुणाला पाहिजे असेल तर मी जो नंबर दिलाय त्या नंबरवर तुम्ही कॉल करा, nine one five eight four seven nine one nine one. विशेष सूचना, आजचा जे काही मी सूचना तुम्हाला सांगितल्या या कधी लागू होणार आहे, तर सुरुवातीला ज्याप्रमाणे आयोगाने एक डेट दिलेली आहे या डेट नुसार जर आपण विचार केला तर या सर्व जे उत्तरपत्रिकेतले जे बदल आहेत ते एक मार्च दोन हजार सव्वीस नंतर आयोजित सर्व परीक्षांसाठी असणार आहे. त्यामुळे जे विद्यार्थी आता उद्या जाणार आहेत COMBINE ग्रुप बी ग्रुप सी ला, त्यांनी पाचवा पर्याय येईल असं काही डोक्यात धरू नका. हे जे आहे ते कधी लागू होणार आहे, एक मार्च दोन हजार सव्वीस नंतर हे काय होणार आहे, लागू होणार आहे. ठीक आहे, तुम्हाला सर्व सूचना समजल्या असतील. अशाच आयोगाच्या नवनवीन सूचना आमच्या युट्यूब चॅनलवर सांगितल्या जातात. त्यामुळे व्हिडिओ आवडला असल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि ज्या ज्या विद्यार्थ्यांनी अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्या विद्यार्थ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायचे. ठीक आहे, थांबूयात. धन्यवाद.